बातमी कोल्हापूरमधून. कोल्हापूरमध्ये देखील मुसळधार पाऊस सुरू आहे. गगनबावडा तालुक्यामध्ये सर्वाधिक पाऊस झालाय. राजाराम बंधारा पहिल्यांदा पाण्याखाली गेलाय. गेल्या चोवीस तासामध्ये कोल्हापूरमध्ये छत्तीस पूर्णांक एक मिलीमीटर इतका पाऊस झालाय आणि नागरिकांनी जिल्ह्यामध्ये ऐन उन्हाळ्यामध्ये पावसाळा अनुभवलाय. आतापर्यंत सर्वाधिक पाऊस हा गगनबावडा तालुक्यामध्ये झालाय. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात. अमर पाटील आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. अमर, कोल्हापूरमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. गगनबावडा तालुक्यामध्ये सर्वाधिक पाऊस झालेला आहे. काय स्थिती आहे पावसाची कोल्हापूरमध्ये?
गेल्या दोन दिवसापासून संततधार पडणाऱ्या पावसाने कोल्हापूर जिल्ह्यातील नदी, नाले आणि ओढ्यांना ओसंडून वाहत आहेत ओसंडून वाहत आहेत. त्याचबरोबर या नदी नाले वाहण्या असल्यामुळे महापालिकेने केलेली नाले सफाई पण आता उघड झालेली आहे. थोड्याफार प्रमाणात नाले सफाई झाली होती, परंतु कोल्हापूर शहरातील नाले आमच्या वाहण्यामुळे आणि आजूबाजूला नाले सफाई न झाल्यामुळे आजूबाजूच्या घरामध्ये पाणी शिरण्याचं प्रमाण आज रात्री घडलेलं आहे. कारण रात्री पाऊस जो पडला तो मुसळधार इतका होता की पाण्याचा वेग, कारण नदीपात्राचं पाणीही वाढलेलं आहे आणि नदी नाल्याचं पाणीही वाढलं आहे. गेल्या दोन दिवसापासून संततधार पडणाऱ्या पावसाने कोल्हापूर शहराची पाणी पंचगंगा पा-, नदीची पाण्याची पातळी वाढलेली आहे. त्यामुळे पा-, मे महिन्यातच आपला पूर येतो का काय अशी परिस्थिती झालेली आहे. आपत्ती व्यवस्थापन आता सज्ज झालं आहे आणि प्रशासन अलर्ट मोडवर आहे. प्रत्येक ठिकाणी आता माहिती जनसंपर्क काय काय चालू आहे हे पाहणे चालू आहे. महापालिकेच्या यंत्रणा सक्षम आहे. प्रशासनानं ही नदीपात्रामध्ये पाणी, पाणी पातळी वाढत तशी आजूबाजूच्या गावांनाही सतर्कतेचा इशारा दिला आहे. सर,
अगदी अमर, आपण पाहतोय कोल्हापूरमध्ये मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला होता, त्याचप्रमाणे पाऊस कोसळत आहे. मात्र कोल्हापूरमध्ये गगनबावडा या ठिकाणी सर्वाधिक पाऊस झालाय. अजून कोल्हापूरमध्ये कोणत्या ठिकाणी पाऊस झालेला आहे आणि ज्या ठिकाणी जनजीवन विस्कळीत झालेलं आहे आणि प्रशासनानं काय आवाहन केलंय?
अ, प्रशासनाने नदी पा-, नदी शेजारी राहणाऱ्या गावांना थोडा, अ, सतर्क राहण्याचं आवाहन केलेलं आहे. त्याचबरोबर गगनबावडा असेल, शाहूवाडी असेल, आजरा असेल या ठिकाणीही मुसळधार पाऊस झाला आहे, परंतु सगळ्यात जास्त गगनबावड्याला पा-, पाऊस झालेला आहे. अ, गगनबावड्याला पाऊस जरी झाला असला जोरात तरी तिथल्या, अ, नागरिकांना ह्या पावसाची सवय आहे, कारण पाऊस इतकाच प्रमाणात मोठा, कारण सगळ्यात जास्त महाराष्ट्रात पाऊस पडतो तो गगनबावड्यामध्ये, त्यामुळे नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केल्यामुळे नागरिकही सतर्क आहेत. सर.
अगदी धन्यवाद अमर, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातील तपशील आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेऊ.